Pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील देऊळगाव गाडा ते विठ्ठलवाडी माळवाडी रस्त्याचं सिमेंट काँक्रिटीकरण करण्याचं काम सध्या सुरू आहे. काँक्रिटीकरण करून अवघे चार दिवस उलटलेत आणि लगेच काँक्रिटीकरण रस्त्याला भेगा पडल्या आहेत. त्यामुळे येथील नागरिक संतप्त झालेत. हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याची संतप्त प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिली आहे. नागरिकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुशांत जगताप यांनी.
मी आता आहे विठ्ठलवाडीमध्ये. या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटीकरणाचं काम सुरू आहे. हे सिमेंट कॉन्क्रीटीकरणाचं काम हे निकृष्ट दर्जाचं झाल्याचं येथील जे नागरिक आरोप करतायत. आपल्यासोबत येथील नागरिक आहेत, काय सांगाल या सिमेंट कॉन्क्रीटीकरणाबाबत?
अतिशय निकृष्ट अशा दर्जाचं काम इथं झालेलं आहे. अजून रस्ता होऊन चार दिवससुद्धा झाले नाही, तोच रस्त्याला जर आता जर तडे गेले तर इथून पुढं चार वर्षात काय होणार आहे? इथं शेतमालाची वाहतूक करणारे कांद्याचं ट्रक, ऊसाच्या ट्रॉली, उन्हाळ्यात हायवा वगैरे अशी वाहनं जर इथं अवजड वाहनं गेली तर दोन वर्ष तरी हा रस्ता टिकेल का असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. जर दोन वर्ष जर रस्ता नाही टिकला तर एवढा खर्च करून परत रस्ता मंजूर व्हायला जी दहा वर्ष जाणार ते आम्ही हाल सोसायचं का परत दहा वर्ष? खड्ड्यातनं गाड्या कोणी चालवायच्या परत? ठेकेदार एकदा रस्ता गेला, बिल गेला की तो निघून जाईन, हा त्रास कुणी सहन करायचा खाली?
नक्कीच या ठिकाणी पाहिलं तर आपण तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास फूट या ठिकाणी जे रस्त्याला भेगा पडल्या आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
साहेब, आम्ही आता ह्या रस्त्यावर अजून काही घातलं नाही. आमचं कांदं भरायचं राहिलं आता आणि बाजार कमी झाल्यावर तर मोठी अडचण आहे आम्हाला. हे रस्त्यावर अजून काहीच अवजड वाहनं घातलीच नाही आम्ही अजून. आम्ही थांबलो आहे, कांदं कांदं भरायचं थांबलो आहे आम्ही.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी जो रस्ता आहे या ठिकाणी आता फक्त पाणी मारण्याचं या ठिकाणी काम सुरू आहे. एक चार दिवस या ठिकाणी फक्त रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण झालं आहे, त्याच या ठिकाणी मोठमोठ्या ज्या भेगा या ठिकाणी पडल्याचं आपल्याला या ठिकाणी चित्र पाहायला मिळत आहे. या ठिकाणी नक्कीच प्रशासनाने मोठी दखल घेऊन या ठिकाणी येथील नागरिकांना तो न्याय मिळवून द्यावा अशी विनंती येथील नागरिकांनी केलेली आहे. कॅमेरामॅन विनोद स्वामी, सुशांत जगताप, दौंड, पुणे.